डोळ्याचा पारण्या फिटणारा सातवा शिनी सुटला आणि आठ गाड्यामध्ये मध्ये लढत चाललेली कोण होता फायदा सामान करमान करी लढत चालला आठीच्या आठी गाड्या पाळतात डोळ्याचा पारण्या फिटणारा लढत नव्या नव लढत झाली प्रेक्षित आहेत निमित्त आहे महाराष्ट्र केसरीच राहुल रावत यांच्यासाठी या ठिकाणी अरे आराभर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे त्याचप्रमाणे अय्या रावत पाडयेकरांना देखील पाचशेचं बक्षीस आहे गुरा रावड शिवकरांना देखील पाचशेचं बक्षीस आहे बक्षीस आपलं ऑनलाईन आहे आणि समालोचन करताना पाचशे रुपये